राज्यसेवा परीक्षेमध्ये इंटरव्ह्यूचा कॉल मिळवण्यासाठी मुख्य परीक्षेतील निबंध आणि नीतिशास्त्र या विषयांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या दोन्ही विषयांमध्ये 130-140 मार्क मिळवणं गरजेचं आहे आणि शक्यही आहे. विद्यार्थ्यांना नीतिशास्त्र विषयाची प्रामुख्याने काळजी वाटते, कारण या विषयाचा तुम्ही पूर्वी कधीही अभ्यास केलेला नाही. त्याचबरोबर या विषयामध्ये रिझनिंग ओरिएंटेशन आणि अप्लाइड ओरिएंटेशन डेव्हलप करणे अत्यंत आवश्यक आहे. मी अक्षय कदम गेली 10 वर्षे UPSCच्या विद्यार्थ्यांना निबंध, नीतिशास्त्र आणि अँसर रायटिंगचं मार्गदर्शन करत आलो आहे आणि आता मराठीमधून निबंध आणि नीतिशास्त्र विषयाचं मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. माझ्या ऑफलाईन ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती नीतिशास्त्राचा तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल. माझ्या क्लासमधील डिस्कशन आणि दिल्या जाणाऱ्या नोट्स शिवाय तुम्हाला या विषयासाठी कुठलाही वेगळा अभ्यास करावा लागणार नाही. त्याचबरोबर ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी मी एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप बनवतो, जिथे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही तुम्हाला मिळत जातील आणि त्याचबरोबर इथिक्स संबंधित, एसे संबंधित रेग्युलर अपडेट्स ह्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करतो. आणि क्लासमध्ये माझा मुख्य फोकस हा तुमचा नैतिक तर्क विकसित करण्यावर असतो. नीतिशास्त्राचा फक्त अभ्यास करून, नोट्स वाचून हा पेपर टॅकल होऊ शकत नाही. त्यासाठी तर्क क्षमता अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर फक्त कंटेंट बरोबर मार्क मिळत नाहीत, ऍप्लिकेशन ओरिएंटेशन, केस स्टडी सिनॅरिओमध्ये ते ज्ञान कसं वापरावे हे शिकणेही अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी, रिझनिंग ओरिएंटेशन आणि ऍप्लिकेशन ओरिएंटेशन, मी क्लासमध्ये तुमच्याकडून विकसित करून घेईन. सो अधिक माहितीसाठी तुम्ही जॉईन करा माझा टेलिग्राम चॅनेल DARSHANIK MPSC by Kadam sir आणि माझा YouTube channel Darshanik MPSC by Kadam sir. Thank you.